जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. सियावर रामचंद्र भगवान की. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी अर्पण करते. आणि जेवढे काही सगळे कलाकार गुरुजन मंडळी असतील, मृदंगाचार्य, पेटीवादक असतील, आमच्या भालदार चोपदार असतील, विनेकरी ताई असतील, सर्वांच्या अगदी मनापासून आभार व्यक्त करते. झालेली सेवा प्रभूच्या चरणी, ईश्वराच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माऊली.